नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं. तर नारी शक्ती दूत हे तर ॲप चालतच नाहीये आणि आता पोर्टलसुद्धा जे सुरू करण्यात आले ते पोर्टलसुद्धा आता फॉर्म घेत नाहीये. तर याबद्दलच आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांना, माझ्या माता भगिनींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना याची व्यवस्थित माहिती भेटेल. तर काही माता भगिनी ॲप चालत नाही किंवा पोर्टल चालत नाही म्हणून रात्रीचं उठून फॉर्म भरू भरू लागलेत, पहाटेचं उठून फॉर्म भरू लागलेत, पण त्यांच्यासाठी ही एक खूप मोठी अपडेट आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय की इथं नारी शक्ती मो दूतचे मोबाईलवरचं जे ॲप आहे ते सुद्धा चालत नाही आणि जे पोर्टल सुरू करण्यात आले तेही चालणार नाही. तर बहिणी सगळ्या रुसल्या का? नक्की काय झालं या पोर्टलला आणि नारी शक्ती दूत या ॲपला? तर आपण याचीच माहिती जाणून घेणार आहोत. तर मुख्यमंत्र्यांनी नुकतंच मुख्यमंत्र्यांनी आता नुकतेच एका ठिकाणी दौरा दिलेला होता, सिल्लोड येथे त्यांनी दौरा केलेला होता आणि तेथे त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मोठा असा प्रचंड गाजावाजा करत मुख्यमंत्री शिंदे यांच्या यांच्याच हस्ते दोन ऑगस्ट रोजी सिल्लोड येथे नारी शक्ती दूत या पोर्टलचं म्हणजेच की मुख्यमंत्री लाडकी बहीण या पोर्टलचं ओपनिंग करण्यात आलं होतं. पण ज्यावेळेस अवघे बारा तासातच हे पोर्टल बंद पडलं. नक्की या पोर्टलला झालं काय आणि नक्की या सर्व्हरला झालं काय? हे मोबाईल ॲप सुद्धा चालत नाही आणि पोर्टलवर सुद्धा फॉर्म अपलोड होत नाहीयेत. तर अशा सर्व तक्रारी सेवा केंद्र चालक करत आहेत. त्यामुळे सिल्लोड तालुक्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रभरात थाटात जे मुख्यमंत्र्यांनी या योजनेचा शुभा शुभारंभ केलेला होता, परंतु फॉर्म भरले जात नसल्यामुळे बहिणी मात्र रुसून बसल्या आहेत. तर या योजनेत प्रति महिना म्हणजे प्रति महिना आणि प्रति महिलेला रुपये पंधराशे रुपये मिळणार आहेत. त्यामुळे या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी ग्रामीण भागातील बहिणी अर्ज करण्यासाठी मोबाईल ॲप व सेतू केंद्रावर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत आणि ग्रामपंचायतमध्ये सुद्धा गर्दी खूपच आहे. तर शासनाची ही एक महत्त्वाकांक्षी योजना असल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन ऑगस्ट रोजी सिल्लोड येथे या योजनेचा शुभारंभ केलेला होता आणि मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वतः एका महिलेचा फॉर्म देखील भरलेला होता. तर ही एका पेपरची बातमी आहे, तुम्ही पाहू शकता. तर राखी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये प्रमाणे जमा होणार आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर या कार्यक्रमाचा खूपच मोठा गाजावाजा झाला, परंतु आता सर्व्हर आणि नारी शक्ती दूत ॲप हे दोन्हीही चालत नाही. तर मी तुम्हाला सांगणार आहे की नक्की त्यात काय झालेलं आहे. तर मुख्यमंत्र्यांनी जे पोर्टल मुख्य म्हणजे जे माझी लाडकी बहीण योजनेचं जे पोर्टल सुरू करण्यात आले आहे, तर त्या पोर्टलवर आत्ता सध्या काम चालू आहे, त्यामुळे सर्व्हरचा प्रॉब्लेम येत आहे. तर हे पोर्टल सहा ऑगस्टपर्यंत बंद राहणार आहे. तर ज्या माझ्या माता भगिनी पहाटेच उठून फॉर्म भरू लागलेत की आपला फॉर्म लवकर सबमिट व्हावा, तर त्यांनी कृपया पहाटेच उठून फॉर्म भरू नका. तर दोन तीन दिवसात लवकरच पोर्टलचं काम सुरू होईल आणि नारी शक्ती दूत ॲप जे आहे तेही व्यवस्थित चालणार आहे. तर तुम्ही एवढा त्रास करून किंवा जास्त टेन्शन घेऊन फॉर्म भरण्याचा कितीही प्रयत्न केला तरी पोर्टलच सध्या बंद आहे, नारी शक्ती दूत ॲपच बंद आहे. तर तुम्ही फॉर्म भरताय का? मग तुम्ही थांबा ना, सहा ऑगस्टपर्यंत थांबा. त्यांनी आपल्याला सांगितलंय ना, तर सहा ऑगस्टपर्यंत पोर्टल बंद राहणार आहे आणि नंतर त्याचं काम व्यवस्थित सुरू होईल. तर ज्यावेळेस आपण पाहिलं की नारी शक्ती दूत ॲप ज्यावेळेस लॉन्च झालेलं होतं नवीन नवीन, तर त्यावेळेस सुद्धा त्या ॲपमध्ये अशाच पद्धतीने अडचणी येत होत्या, त्याच्या काही समस्या होत्या, ते आपण सरकारपर्यंत मांडल्या. तर त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी ते पोर्टल सुरू झालेलं आणि ते ॲपही सुरू झालेलं. तर आताही त्याच पद्धतीने हे पोर्टल लवकरच सुरू होईल. त्यामुळे तुम्ही सहा तारखेच्या नंतरच हे फॉर्म भरायला घ्या, तोपर्यंत तुम्ही ऑफलाईन फॉर्म जमा करून ठेवा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं की जर तुम्ही पहाटेच उठून फॉर्म भरत असाल तर तुम्ही भरू नका, कृपया तुम्ही थांबा आणि सहा तारखेनंतर आपण मग आपण ह्या पोर्टलवर फॉर्म भरायला सुरुवात करूया. अशाच प्रकारची माहितीसाठी आपल्या ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.